मंडळी, पुण्यातलं राजकारण सध्या एका नव्या वळणावर आलंय. कसबा मतदारसंघातून काँग्रेसकडून निवडणूक लढवून प्रसिद्ध झालेले आणि एकेकाळी भाजपा विरोधात आक्रमक भूमिका घेणारे ravindra dhangekar आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत. पण यावेळी ते काँग्रेसमध्ये नाही तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. आणि सगळ्यात गंमत म्हणजे महायुतीचा भाग असतानाही त्यांचे बाण आता थेट भाजपाकडेच वळले आहेत. त्यांचं लक्ष ठरलंय राज्याचे मंत्री आणि पुण्यातील ज्येष्ठ भाजप नेते चंद्रकांत पाटील. याला कारण आहे पुण्यातलं राजकारण. नेमकं या दोघांमध्ये वादाची कारणं काय आहेत? महायुतीत असूनही धंगेकर भाजपाला अंगावर का घेत आहेत? यानं शिंदे गटाची कशी कोंडी होणार? भाजपानं धंगेकरांबद्दल कसा आक्रमक पवित्रा घेतलाय? या सगळ्या मुद्द्यांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहेत Tyach Kay Maharashtra. मंडळी, धंगेकर आणि पाटील यांच्यातील वाद फक्त दोन व्यक्तींमधला संघर्ष नाही, तर तो पुण्यातील बदलत्या राजकीय समीकरणांचा संकेत देतोय. एकेकाळी who is Dhangekar असं म्हणणाऱ्या चंद्रकांत पाटलांना कसबा पोटनिवडणुकीत धंगेकरांनी दाखवून दिलं की ते कोण आहेत. त्या निवडणुकीत धंगेकरांनी काँग्रेसचा उमेदवार म्हणून विजय मिळवला आणि त्यानंतर ते शहरात भाजपा विरोधातील चेहरा बनले. पण विधानसभा पराभवानंतर त्यांनी अचानक काँग्रेस सोडली आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. सत्ताधारी युतीत गेल्यावर मात्र त्यांची ती आक्रमक शैली थंडावली. त्यांना महानगर प्रमुख पद मिळालं, पण त्या काळात त्यांनी भाजपावर थेट टीका करणं बंद केलं. त्यामुळे लोक विचारायला लागले, हा तोच धंगेकर आहे का जो एकेकाळी भाजपाला भिडायचा? मात्र सायलेंट मोडवर गेलेले धंगेकर पुन्हा जागे झाले आणि ते पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेमुळे. कसबा मतदारसंघातल्या प्रभागातून कसबा हे नावच वगळण्यात आलं. ज्या ठिकाणी त्यांचं राजकीय अस्तित्व आहे त्या भागाचं नावच रचनेतून काढलं गेलं आणि हे धंगेकरांना पटलेलं नाही. त्यांनी आंदोलन छेडलं, दबाव आणला आणि शेवटी प्रशासनाला कसबा नाव पुन्हा जोडावं लागलं. पण धंगेकरांना वाटलं की हे फक्त नावापुरतं झालं, रचना तशीच ठेवण्यात आली आणि भाजपाने त्यांना जाणीवपूर्वक गाळ्यात ओढलं. तेव्हाच त्यांच्या मनात नाराजी पेटली. या सगळ्यातून बाहेर पडताना धंगेकरांनी आपलं जुनं शस्त्र उचललं, ते म्हणजेच थेट हल्ला. त्यांनी राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कोथरूड मतदारसंघावर निशाणा साधला. कोथरूडमधील गुन्हेगारी आणि निलेश घायवळ टोळीच्या वाढत्या दहशतीवरून धंगेकर म्हणाले, हे सगळं दादांच्या वरदहस्तामुळेच चालतं. घायवळच्या भावाला शस्त्र परवाना मिळणं, घायवळचं बनावट पासपोर्टवरून परदेशात पळून जाणं, या सगळ्यावरून धंगेकरांनी भाजपवर तीव्र आरोप केले. अर्थात भाजपाकडून यावर प्रतिक्रिया येणारच होती. शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी शिवसेनेच्या नेतृत्वाला आवाहन केलं की तुमच्या नेत्याला समज द्या. पण इथंच वाद आणखी रंगला. धंगेकरांनी सोशल मीडियावर एक फोटो शेअर केला, त्यात पाटील यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांचा आणि घायवळचा फोटो होता. धंगेकरांचा प्रश्न होता, हा माणूस एवढ्या वर्षात 100 कोटींचा मालक कसा झाला?
म्हणजे त्यांनी थेट पाटलांवर आर्थिक आणि गुन्हेगारी नात्याचे आरोप केले. या फोटोनंतर भाजप शांत बसणार नव्हती, लगेच पलटवार झाला. भाजपानं एक नवीन फोटो शेअर केला. त्यात धंगेकरांचा मुलगा प्रणव धंगेकर हा कुख्यात गुंड गजानन मारणे याच्यासोबत दिसत होता आणि भाजपाचे नेते म्हणाले, ज्यांचं स्वतःचं घर काचेचं आहे त्यांनी इतरांवर दगड मारू नयेत. हा फोटोवाद आता पुण्याच्या गल्लीपासून मंत्रालयापर्यंत चर्चेचा विषय ठरला. म्हणजेच आता आरोप प्रत्यारोपांचा खेळ सुरू झाला होता आणि राजकीय स्तरावर ही वैयक्तिक भिडंत एक मोठं राजकीय रणांगण बनली होती. पण धंगेकर थांबले नाहीत. काही दिवसांनी गौतमी पाटील कार अपघात प्रकरणात त्यांनी पुन्हा एंट्री घेतली. त्यांनी पोलिसांच्या चौकशीवर प्रश्न उपस्थित करताना पुन्हा एकदा चंद्रकांत पाटील यांच्यावर निशाणा साधला. मोबाईलवर व्हिडिओ काढून जनतेला दाखवण्यापेक्षा पाटील थेट पोलीस स्टेशनमध्ये येऊन बोलले असते तर बरं झालं असतं, असं त्यांनी म्हटलं. आणि या वक्तव्यातून त्यांनी पुन्हा आपली जुनी ओळख दाखवली. आक्रमक, थेट आणि मुद्द्यांवर बोलणारे धंगेकर. म्हणजेच आता स्पष्ट झालं होतं की धंगेकरांचा सायलेंट मोड संपलाय. पण या आक्रमकतेचा अर्थ फक्त वैयक्तिक नाराजी नाही, यामागे राजकीय गणित आहे. पुण्यात भाजप मजबूत आहे आणि शिंदे गटाला तिथं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय. धंगेकर हे शिंदे गटाचं शहरातलं एकमेव ओळखपात्र चेहरा आहेत. त्यामुळे जर त्यांनी भाजपावर थेट हल्ला केला तर ते फक्त स्वतःचं नव्हे तर शिंदे गटाचं स्वतंत्र स्थान जपण्याचा प्रयत्न आहे. मात्र याचीच दुसरी बाजू अशी आहे की या संघर्षानं महायुतीतील अंतर्गत ताणही समोर आणलाय. भाजपाला वाटतंय की शिंदे गटातील काही नेते आपल्याला तोडण्याचा प्रयत्न करतायत आणि शिंदे गटाला वाटतंय की भाजप सर्व नियंत्रण स्वतःकडे ठेवू पाहतोय. या परस्पर संशयाच्या वातावरणात आता धंगेकर-पाटील संघर्ष म्हणजे एक प्रकारचा राजकीय संकेत बनलाय की पुण्यातील मैत्री तुटायला फार वेळ लागणार नाही. या सगळ्यात धंगेकरांचं राजकीय भविष्य काय होणार हा मोठा प्रश्न आहे. कारण काँग्रेस सोडल्यानंतर त्यांच्याकडून अपेक्षा मोठ्या होत्या. ते शिंदे गटाच्या ताकदीत भर घालतील असं मानलं गेलं, पण गेल्या काही महिन्यात त्यांनी कोणताही मोठा पक्षप्रवेश घडवून आणला नाही. मित्र पक्षांच्या कार्यक्रमात ते फारसे दिसले नाहीत. त्यामुळे त्यांच्या भोवती एक प्रकारची अनिश्चितता तयार झाली होती. आता पुन्हा एकदा त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, पण ती भूमिका शिंदे गटाला फायदा करणार की आणखी अवघड परिस्थितीत ढकलणार हे सांगणं कठीण आहे. पुण्यात महापालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत. शहरात आधीच गुन्हेगारी, टोळी युद्ध आणि स्थानिक असंतोष वाढलेला आहे. अशा परिस्थितीत भाजप आणि शिंदे गटात जर संघर्ष निर्माण झाला तर त्याचा थेट फायदा विरोधकांना होईल. त्यामुळे पुढील काही महिने हे महायुतीसाठी अत्यंत संवेदनशील ठरणार आहेत. आता प्रश्न असा आहे की धंगेकरांचा आक्रमक अवतार फक्त एका प्रभागाच्या रचनेपुरता आहे का, की त्यामागे मोठं राजकीय नियोजन आहे?
चंद्रकांत पाटील आणि भाजपा विरोधात घेतलेली भूमिका त्यांना पुढे नवा राजकीय चेहरा बनवेल का, की महायुतीत त्यांना एकटं पाडेल, हे पुढील काळात दिसेलच. पण इतकं मात्र नक्की आहे, पुण्यातल्या राजकारणात पुन्हा एकदा धंगेकर पॅटर्न परतलाय आणि हा पॅटर्न आता फक्त काँग्रेसचा नाही तर शिंदे गटाच्या राजकारणातला एक नवा विस्फोटक अध्याय ठरणार आहे. आता हा अध्याय शिंदेंना संपवणार की भाजपासाठी घातक ठरणार? काय वाटतं तुम्हाला? पुण्यात धंगेकर पॅटर्न अजूनही शिल्लक आहे? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyach Kay Maharashtra.